नमस्कार मित्रांनो, निघालोय बघा आटपाडीला बाजारला. आका कुठं चालली?
हं. बाजारला.
काय खायचं बाजारात ना आता?
काय नको.
काय नको का ग? हा काय तुला काय खायचं सांग की.
नको. अं, कायच नको.
कायच नको.
अं, मी जेवून आले घरनं.
बघा पोरगी कशी आहे, लय लाजाळ आहे पोरगी. आमच्या आई तुम्हाला सांगतो, जर शनिवार आहे आम्हाला बाजारला न्यायची, व काय तर करडू बिरडू कोंबडी खायचं असलं त्यावेळेस, तेव्हा आई मला म्हणायची तात्या तुला काय खायचं आहे, मग मी भजी खायचो बघा त्यावेळेस. तुला काय खायचं आहे का? कायच नाही.
कायच नको.
होय बरं बरं. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालोय आटपाडीचा बाजार तुम्हाला दावतो बघा. बघा इथं तळ कसं गच फुल झालंय. असाच व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत बघत राहा आणि लाईक करा. पाहुणा वांग्याच तराव घ्यायचा आहे, कसा आहे?
बोला. तीसला एक, पन्नासला दोन.
तीसला एक, पन्नासला दोन.
हा, देशी कांदा गळेवाडीचा.
आयला काय तर द्या गे सबादराव काय तर.
वांग. दे घेऊ तुमच्यासाठी काय तर कमी करूया.
पन्नासला किती देत आहे?
पन्नासला तीन धरू, जाऊ द्या तुमच्या.
बरं द्या तीन,
हा.
तुम्हाला पण परवडलं पाहिजे एवढं.
होय, खात्रीशीर रोप असतंय गळेवाडी.
पर वा वांग एक नंबर निघते ना?
हा, होय होय, एक नंबर हे रोप रोप काट्यावर.
गेल्या वेळेस नेलतं गळवेवाडीच्या माणसापासून नेलतं.
हा.
आ चांगला काय म्हणला?
चांगला व्हिडिओ द्या.
चांगला चांगला जाय. लय ढिगारा मोठा लावलाय तुम्ही पण.
हो,
कसं आहे तुमचं?
शंभरला आठ आहे त्या.
शंभरला पाच महिन्यात आहे.
आठ देशी कांदा. पाच महिन्यात
होय, काय जमून हिसाबात आहे का नाही काय?
देवे की.
येऊ का मग तिकडं?
होय.
बरं द्या तुमचं ते पेंड्या तर द्या आपल्या.
हो.
आका उतर आका. तर घेतलंय बघा हे वांग, काठेरी वांग एक नंबर आहे बघा.
हा, प्युअर देशी.
गळेवाडीचं काठेरी वांग बघा. गेल्या वर्षी आपण नेलतं, त्या वर्षी पण चांगला आहे बघा.
प्युअर देशी काट वांग.
मग आता घरी नेऊन लावायचा, लसूण हे सगळं लावलं आहे. आका घे पिशवीत उघड. आकाला आमच्या बाजार शिकवायचा आहे आता.
पुढे ये तायडे, पुढे ये. कांदा देऊन अडीच महिने झाला ना.
हा कांदा आणि बघू पाच महिन्याचा घेतोय जरा.
पंधरा पेंड्या. बर.
आडचा जरा काय होतं, स्कॅनर द्या मला जरा. कस कुठं आहे तर पाचशे.
किती? नाही, थांबा जरा.
मग द्या स्कॅनर. त्या अडीच महिन्याचा कांदा आहे बघा, आपण बघू पाच महिन्याचा. पाच महिन्याचा जरा चांगला असतोय हो.
नाही, हे बी येते चांगलं आहे.
येतंय घे, पर खायला जरा चांगला आहे हो.
येलोराच आहे.
पाहू ना मारलं बघा हो का.
हा चालेल.
चला चल पुढं पुढं चल, त्या मामाकडे जाऊ आपण. चला बघूया कसं कसं आहे काय कसं हो.
शंभरला आठ.
आयला द्या की राव प हिसाब हाय का हिसाबात द्या की राव बनवून.
तर नऊ न्या जावा, देशी कांदा आहे. किती न्यायचं आहे?
ते नेलं असतं की दोनशेच नेलं असतं की
नऊ न्या जावा, नऊ.
हिसाबान द्या की राव.
इथं पण हा देशी प्युअर.
आयला असू द्या की राव, तुमचं नाव निघेल की राव.
हा धर बाळा,
हा
दोनशे देऊ ना?
हा दोनशेच द्या हिसाबात.
दोनशेच
कसं देताय कशी?
सांगतो या. पाच पाच दहा दहा पाच पंधरा पंधरा आणि पाच वीस, वीस दिल्या.
वीस वीस दोन वापर लागतील की
हा दोनशेच्या दोन उप्पा आरामशीर लागतील.
लागतात ना.
किती फुट आहे तो उप्पा?
थोडा येत हितनं त्या पिकअप एवढं.
हा मग लागते दोन उप्पा. बरं बरं.
स्कॅनर द्या की. तो आता तर चांगला फ्रेश आहे बघा.
एक नंबर कांदा आहे, प्युअर दिशे आहे.
स्कॅन हो नाही ते फुटल्यामुळं. स सुट आहे का पाचशे
सुट्टा आहेत की पाचशे
देऊ का? झालं झालं
झालं.
हो
ओके.
आलं का? टोळी वाजलं का नाही?
होय होय.
<laughs> मिरची आयला मिरची ह्या थंडीत दिवसात येत नाही त्या.
मिरची काय? हा इथे देशी मिरची आहे, खायला चांगले आहे.
द्या की एखादी पेंडी तशी
तीस रुपये द्या, लय नाही घेत पैसे.
द्या की एखादी राव.
बर पन्नासच्या दोन न्या, पन्नासच्या दोन न्या.
आ <laughs> लय गरीब नाही आज.
तीस आहे तर पन्नासच्या दोन न्या जावा.
एखाद एक द्या की तशीच.
अहो एक नाही, ऐका की पन्नासच्या दोन न्या. पुन्हा पुन्हा घरी आले मी देतो तुम्हाला मिरच्या बघ.
अहो घरी आल्या घरी आल्या तुम्हाला मिरच्या देत. अहो मिरच्या देतोय तुम्हाला खायला आल्या.
एक नंबर बाप आहे.
एक द्या एक. लय नाही रान नाही आपल्याला शिरक राहिलं.
अहो त्यातनं लावा डबल, त्यात काय रान शेपड गुतू नका.
हम्म.
वांग्याच्या कांद्याच्या एक साईडला लावा मिरची.
बरं असू एक एक द्या की असू द्या एक पेंडी द्या तेवढी.
ऐका की तुमचा फायदा करतो, पन्नास द्या फक्त म्हणले.
नको पण दोन पेंडी नका.
अहो दोन नाही लय लागत, लय लागत नाही. कांद्याच्या एक बघ लावायचं, डबल रान ह्याला शेपट रान गुतवायचं नाही. कांद्याच्या एक बघ लावायचं, असं करायचं. कांद्याच्या एक बघ लावा, ह्याला रान शेपट गुतवू नका.
आयरा बघा ना हिसाब हिसाबात धरा गे राव.
काय नाही, एक नंबर मिरची आहे. एक आता सात दहा सोडले तुम्हाला,
चाळीस मारू का?
पन्नास मारायचे
असू द्या की राव. हाय आता मारलेलं हाय ते.
आहे का?
चाळीस मारतो.
गरीबातलं परपंच चालू आहे राव कसा तर.
गरिबीतलं कसं म्हणायचं आता बुलेट मोठी आहे, गरिबीतलं परपंच कसा रिअल तुमचा आम्ही बघतोय.
होय, कुठलं गाव तुमचं?
गळेवाडी.
गळेवाडी.
हां, ओके
चला जाऊया मग.
ओके ओके ओके.
आका काय खायचं आहे का तुला? काय नाहीच म्हणते, आज फुगली आहे घरीच. चला मग या. तर आलो बघा जाऊन आटपाडीतनं घेतल्या कांद्याच्या पेंड्या, मिरच्याच्या आणि वांग्याच्या. येताना लसूण पेन आणला बघा. पूनम बसले लोक तिथं बघत काय काय आणलंय काय काय नाही. काय बघते ग?
कांदा लय आणलं ते.
कांदा लागतं ना दोन ओपा लावायचं म्हटल्यावर तर वांग्यातच कांदा हे लावत बसायचं.
खुरपताना पण अडचण करते, काठी टोचतात वांगे.
होय, वांग्या झाडे लांब लांब लावायची ग, लय जवळ जवळ लावायचं नाही. आणि त्यातनंच मधलं कांदा लावायचं. हा, त्याला काय होतंय?
मिरच्या आणि कांदा एकाच लावला.
मिरच्यान कांदा आणि वांगी,
वांगी शकते.
वांगीला सेपरेटच. कांदा पाच महिन्याचा कांदा आणलाय बघ, देशी कांदा.
त्या दंडाला काय नाही ना, दंडाला लावते.
हम्म
दंडाला मिरच्या लावते.
हम्म.
देशी कांदा आहे का? पाच महिन्याचा आहे का?
मग मकाई दागिने येतील का? होय का? मकाई दा मका कड कडेला मका जात असल्यामुळं
मग काय का दंडाला? येते का नाही?
उंच झाल्यावर येणार नाही. कांद्यातनंच लावायचं का? ते माणूस म्हणलं कांद्यातनंच मिरची लावायची का, मिरची उची जाते आणि कांदा बारीक असते म्हणला. पत्ता पत्ता त्यातून मिरच्या लावायच्या. असं वळीनं कांदा टोचलं, मधलं जे अंतर राहतंय तर टोचायचं. लाव की आता वलवाय लागल रान.
लावते की, भिजवायचं.
आकाला म्हणलं काय खायचंय का, तर आका म्हणली मला काय नाही खायला.
नुसती मोकळी मिरवून आणली.
ह मोकळी झाली, पोट फुगलंय म्हणले घरनंच माझं, खायला नग म्हणले. नग म्हणल्यानंतर काय करा? तुला का झालं झोपा आता?
कंबर दुखते माझी.
कटाळा आला का?
कपडे धुवायचे राहिले.
हम्म
कपडे धुवायचे ते.
हम्म. खातीस काढायचं होता ग, खातीस काढायचा लय काम माग अजून ते लावायचं.
खातीस काटा द्या उगतच गाडी आता.
कोणाला द्यायचं उक्तन काय कशाचीच काढते ती. आज येतो म्हणलं ते गेलं कोणीकडं.
का वाजतंय गावात ग?
कोणाचं काहीतरी कार्यक्रम असेल.
बाबासाहेब देशमुख येत गावात काय सभा आहे वाटतं, म्हणते ती कालवा चालला होता गावात. तर मित्रांनो आता घेतो लावून वलावतो.
Plus nine one nine zero six seven two six nine eight seven.
कसं वाजतंय first nine seven nine ten nine. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.